असंच भोजन झालं आणि भोजन झाल्यानंतर कृष्ण कन्हैयाने सांगितलं की कोणीच आज हात धुवायचे नाहीत, हात कोणीच धुण्यासाठी या नदीमध्ये जायचं नाहीये, कारण त्या ठिकाणी संपूर्ण हे देवतागण जे आहेत ते माशाच्या रूपामध्ये त्या ठिकाणी रूप धारण करून कृष्ण कन्हैयाचा उच्चिष्ट प्रसाद सेवन करण्यासाठी माशाचं रूप धारण करून या पाण्यामध्ये लपून बसलेली होती हे देवतागण. आणि कृष्ण कन्हैयाने सांगितलं की आज कोणीच हात धुवायचा नाही, प्रत्येकाने आपल्या वस्त्राला हात पुसायचा आहे. आणि सर्व सवंगडी यांनी भोजन झाल्यानंतर आपल्या आपल्या वस्त्राला हात पुसलेला आहे. परंतु थोडाच वेळ निघून गेला. हे संपूर्ण देवतागण या ठिकाणी कृष्ण कन्हैयाचा उच्चिष्ट सेवन करण्यासाठी आले होते, परंतु भगवंतानी त्यांची मनीषा जी आहे तो मनातला उद्देश ओळखला होता आणि म्हणून भगवंतानी ही लीला केलेली आहे. आता हे उदास होऊन निघून गेले देवतागण, परंतु ब्रह्मदेव मात्र थोडस अंतरावरती जाऊन थांबले आणि ब्रह्मदेवाला राग आलेला आहे. त्यांनी विचार केला आता काहीतरी युक्ती केली पाहिजे, या कृष्ण या कृष्ण कन्हैयाला धडा शिकवला पाहिजे. आणि म्हणून ब्रह्मदेवाने काय केलं, जे गोप गाई वासरे जे आहेत ते उचलली आणि ते आपल्या धामाकडे घेऊन गेलेली आहेत. ब्रह्मदेव निघून गेले. आता मात्र कृष्ण कन्हैया सर्व सवंगडी पाहायला लागले, हे वासरे हे गाय कुठे निघून गेलेली आहेत, शोधायला लागले, शोध करायला लागले, परंतु सवंगड्यांना काही गायी दिसल्याच नाहीत, वासरं भेटलीच नाहीत. कृष्ण कन्हैयाच्या आता ही लक्षात आलेलं आहे, कारण तो सर्वज्ञ आहे, ईश्वर अवतार आहे. भगवंतानी पाहिलं ही ब्रह्मदेवाची लीळा आहे आणि म्हणून भगवंत थोड्या अंतरावरती गेले. अंतरावरती पाहण्यासाठी गेल्यानंतर परत ब्रह्मदेवाने हे जे गाय गोपाळ होते, हे सवंगडी होते, यांनाही उचललेलं आहे, गायब केलं, अंतर्धान पावले आणि आपल्या स्वरूपी घेऊन गेलेले आहेत. सत्य लोकांमध्येही निघून गेले, घेऊन गेले. कृष्ण कन्हैयानी पाहिलं, बळीदादा बळीराम दादा त्या ठिकाणी बसलेले होते. कृष्ण कन्हैयाने आपली विज्ञान शक्तीने संपूर्ण गाई गोपाळ नटलेले आहेत.
रचले. दुसरे गाय गोपाळ अगदी हुबेहूब त्याच प्रकारे जसा जे जे सोंगडी ज्या ज्या पद्धतीचे होते, दिसण्यामध्ये, नाकामध्ये, बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये, प्रत्येक अवयव, प्रत्येक गुण, प्रत्येकाचा स्वभाव, प्रत्येकाचं वर्तन, प्रत्येकाचे हावभाव जे काही आहे ते संपूर्ण जसंच्या तसं भगवंताने परत दुसरे गाई गोपाळ रचलेले आहेत. आणि कृष्ण भगवंत या विज्ञान शक्तीने गाई गोपाळाचं स्वरूप धारण केलेलं आहे. आता मात्र बळीराम दादा बसलेले होते, पाहिलं त्यांनी, त्यांच्या काही लक्षात आलेलं नाही. आणि इकडे या गोपिका, या सोंगड्यांच्या माता वाट पाहत होत्या. दिवस मावळतीला आलेला आहे, आणखी कृष्णकडे आला नाही, सोंगडे आले नाहीत. प्रत्येकाची आई ही वाट पाहत होती. आणि जे गायी होत्या ना, त्याचे वासरेही जे घरी होते ना, ते सुद्धा वाट पाहत होते की आता गाई येईल वासराची, म्हणून ते सुद्धा आपल्या आईची, त्या आपल्या मातेची वाट पाहत होते. आता मात्र संपूर्ण हे सोंगडी गाई गोपाळ निघाले, आले वृंदावनातून निघाले आणि गोकुळामध्ये आता प्रवेश केलाय. प्रवेश केला गोकुळामध्ये, परंतु आता मात्र थोडस आश्चर्य घडलेलं आहे, नवल घडलेलं आहे. कारण अगोदर ज्या गोपिकांना कृष्ण कन्हैयाची ओढ होती ना, जी दर्शनाची ओढ होती, स्पर्शनाची ओढ होती, पाहण्याची एक अभिलाषा होती, ती आता विसरून गेल्या. कारण प्रत्येकीच्या घरी जो आपला बालक या रूपाने कृष्ण कन्हैया नटलेला होता आणि म्हणून त्या आपल्या बालकाच्या मूर्तीमध्ये वेधल्या गेल्या, कारण ती कृष्ण कन्हैयाची लीळा होती. आता या जो मुख्य कृष्ण कन्हैया होता त्याला विसरून गेल्या आणि या बाळामध्ये त्या मग्न झाले, कारण ते कृष्ण कन्हैयाचं स्वरूप होतं. नट वेश होता, त्यांनी नटवर वेश धरलेला होता आणि म्हणून या गोपिका आपल्या बाळामध्ये मग्न झालेल्या आहेत. कृष्ण कन्हैयाच्या जशी आतुरतेने वाट पाहत होत्या तसं या बाळाची वाट पाहायला लागल्या, या गोपाळांची वाट पाहायला लागल्या. आपल्या बाळापासून त्या एक क्षणही एक क्षणही अगदी त्या दूर होत नव्हत्या. अशी अवस्था त्या गोपिकांची झाली. आता कोणीच राजवाड्यामध्ये प्रवेश करत नव्हतं, कुठलीच गोपिका या यशोदेच्याकडे जात नव्हत्या, कुठलेच घराणे आता येणं बंद झालं होतं. यशोदेला सुद्धा आता नवल वाटायला लागलं, नंदबाबाला वाटायला लागलं की आता गोपिका काय येत नसतील, गोपाळ काय येत नसतील. परंतु हे गोपाळ जे होते ना, ते साक्षात कृष्ण कन्हैयाचं स्वरूप होतं. आणि असा बराचसा वेळ, बराचसा काळ निघून गेला.
एक वर्ष, एक वर्षाचा कालावधी निघून गेला, परंतु इकडं मात्र एक एक घंट्याचा वेळ वाटला. एक क्षणाचा, एक घंट्याचा वेळ या गोकुळामध्ये निघून गेला असं वाटायला लागलं, परंतु तिकडं एक वर्षाचा कालावधी निघून गेला. अशी अवस्था त्या ठिकाणी झाली. आणि मग मात्र ब्रह्मदेवाला प्रश्न पडलेला आहे. आता ब्रह्मदेव विचार करायला लागले, नेमकं काय झालेलं आहे गोकुळामध्ये पाहावं म्हणून ब्रह्मदेव आता या मृत्यू लोकामध्ये आले, गोकुळाकडे आलेले आहेत. वृंदावनामध्ये ते प्रवेश केला, पाहिलं परत गायी तशाच आहेत, गोपाळ तसेच आहेत, वासरे तसेच आहेत, जसे आपल्या जवळ.